असे दर्शन घ्या. हाय, नमस्कार. बाळूमामांच्या सर्व भावी भक्तांना एकादशीच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा. आज जया एकादशी आहे, तर सर्वांना एकादशीचे एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज वार शनिवार, आठ फेब्रुवारी, शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जया एकादशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बाळूमामा मंदिर बेलमाची येथील या ठिकाणी सुंदर असे दर्शन घ्या, पाहायचं आहे. बाळूमामा मंदिर बेलमाचीचे या ठिकाणी मंदिराचं दर्शन घ्यायचंय. सुंदर असं दर्शन घ्या, तसेच मंदिर परिसर पहा. या ठिकाणी पाहायचं आहे मंदिर परिसर. या ठिकाणी पूर्ण परिसर पाहायचा आहे. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी सुंदर असं दर्शन घे. या ठिकाणचं नियोजन पाहायचंय. हा संपूर्ण परिसर पहा. येथील संपूर्ण दर्शन घ्यायचंय. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळवेळा, सुख सोहळा स्वर्गी नाही. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. मंदिरावले पूर्ण दर्शन घ्या. जय बाळूमामा. श्री सद्गुरु संत बाळूमामा प्रसन्न बाळूमामा मंदिर बेलमाची. या ठिकाणी बघा, पण बॅनर बनवलेला आहे.
आपल्या चॅनेलचं नाव पहा. तसेच भाविकांसाठी सर्व काही माहिती या ठिकाणी टाकलेली आहे. तसेच फोनपे, गुगल पे टाकलेला आहे. या ठिकाणी ऑनलाईन करू शकता. या ठिकाणी पाहायचं आहे बाळूमामा मंदिर तसेच अन्नछत्र इमारतीचं काम करायचं आहे. भाविक भक्तांच्या इच्छेनुसार या ठिकाणी भाविक भक्तांच्या शक्तीनुसार ज्याच्या ज्याच्या इच्छेनुसार हे कार्य चालू आहे. कोणाला सुद्धा सक्ती नाही, ज्याच्या त्याच्या शक्तीनुसार इच्छेनुसार हे काम चालू आहे. भक्ती इज शक्ती. बाळूमामांच्या भाविक भक्तांच्या सहकार्यातून हे काम चालू आहे. भक्तीने या ठिकाणी कार्य चालू आहे. पूर्ण परिसर घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा, हा पूर्ण बाळूमामाचा परिसर आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. बाळूमामा मंदिर बेलमाची येथील सुंदर असे दर्शन एकादशीचे आपण घेतलेले आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.